इतक्या वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये कोणी प्रयत्न केला का? पवार साहेब तर म्हणाले होते की मराठा समाजाला आरक्षण देण्याची गरजच काय, हे त्यांचं स्टेटमेंट आहे, आवश्यकताच नाही, हे तेच म्हणाले होते आणि तेच आमच्यावर टीका टिप्पणी करतायत. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याही वेळेला प्रयत्न आम्ही केला, सेशन कोर्टात, हायकोर्टामध्ये ते सगळं टिकवलं गेलं. दुर्दैवाने आमचं सरकार बदललं आणि ते बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडण्याला उद्धवजी ठाकरे यांचं सरकार अपयशी ठरलं, कमी पडलं त्यांना, ते त्या ठिकाणी कमी पडलेत आणि म्हणून त्या ठिकाणी ते फेटाळलं गेलं. हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे आणि म्हणून आमची भूमिका, भारतीय जनता पक्षाची भूमिका, आमची भूमिका या बाबतीमध्ये पूर्वी स्वच्छ होती, आताही स्वच्छ आहे. आताही 10% आरक्षण आम्ही विधानसभेचं त्या ठिकाणी सत्र घेऊन, विशेष सत्र घेऊन त्या ठिकाणी ते बिल पारित केलेलं आहे आणि म्हणून मराठा आरक्षणाच्या बाजूनेच आम्ही आहोत. पण ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता हे आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे आणि ती आम्ही पार पडलेली आहे.
जरांगे यामध्ये
आता जरांगे पाटलांचं समाधान होत नसेल तर त्याला आता आम्ही काय, आता सगळे सोयरे, त्यांचं म्हणणं सगळे सोयऱ्यांना द्या, ते कोर्टामध्ये कुठे टिकणारच नाही, ते टिकणारच नाहीये आणि असं आरक्षण देता येत नाही, मला तरी वाटतं, मला जी माहिती त्याप्रमाणे. पण पुन्हा सुद्धा त्याच्यामध्ये काही करता येण्यासारखं असेल तर निश्चित सरकार त्या बाबतीमध्ये विचार करेल.
भाजप ओबीसीवर अन्याय करते का? भाजप ओबीसीवर अन्याय करते असं आरोप केले जातात.
असं आपल्याला का वाटतंय? असं आपल्याला का वाटतंय? आम्ही कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये ओबीसी समाजाचा काही अन्याय करण्याचा किंवा त्यांच्यावर अन्याय होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्हाला कोणावरही अन्याय करायचा नाहीये, सर्वांना न्याय द्यायचा आहे. परंतु काही मंडळी, काही लोक त्याच्यामध्ये आपली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करतायत. ही सूर्यप्रकाश इतकी स्वच्छ गोष्ट आहे आणि म्हणून काही काही ठिकाणी लोक स्टेटमेंट वेगवेगळी करतायत, राजकीय लोक.
या संपूर्ण लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा फटका हा भाजपला सुद्धा बसलेला आहे, पण त्याचा फायदा हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला झालेला फायदा नाही.
महाजन साहेब, मंत्री
त्यांच्या बाजूने मराठा समाज उभा राहिलेला या निवडणुकीमध्ये दिसतंय. कुठेतरी तेच manoj jarange यांच्या पाठीशी आहेत असं सुद्धा सातत्याने म्हटलं जात होतं.
छत्रपती संभाजीनगरची जागा कशी निवडून येते मराठवाड्यातल्या सगळ्या पक्षात, हे काय नाही?
ते त्याच्या मतदारांचा कौल आहे त्या ठिकाणचा, त्याच्यामध्ये काही <laughs> त्यात काही दुसरा अर्थ काढण्याची गरज नाही आहे, कोण कोणाच्या पाठीशी आणि कोण कोणाला चालवत आहे. मला असं वाटतं मतदारांनी त्या ठिकाणी कौल दिलेला आहे. आता मराठवाड्यात आमची एक जागा आली तरी पण तुम्ही आम्हाला तेच विचारताय.
मुद्दा असा आहे, भाजप म्हणतो ओबीसी आमचा डीएनए आहे, मग तेच भाजप ओबीसी वाऱ्यावर का सोडते?
कोणाला वाऱ्यावर सोडलं आम्ही? आम्ही कुणालाही वाऱ्यावर सोडत नाही. आम्ही मराठा समाजालाही वाऱ्यावर सोडलेलं नाही आहे. त्यांना आरक्षण आम्ही दिलेलं होतं गेल्या वेळी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, यावेळेला सुद्धा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा असताना तिघांनी आम्हीच आरक्षण दिलेलं आहे. 10% कोणी केलं आतापर्यंत, कोणी केलं असं सांगा तुम्ही मला. आम्ही स्पेशल सेशन घेऊन, एका दिवसाचं अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे, आपणही बघितलेलं आहे. आम्ही कुठेही मराठा समाजाच्या विरोधात नाही आणि ओबीसीच्या विरोधात नाही. आम्ही सगळ्यांना आम्ही वारंवार सांगितलं की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत, आम्ही तसं दिलेलंही आहे.
महाजन साहेब.